शुक्रवारची नमाज अदा करा, अन्यथा दोन वर्षांचा कारावास. मलेशियन सरकारचा अजब फतवा. मलेशिया हा मुस्लिम बहुल देश ओळखला जातो. इथं शरिया कायदा देखील लागू आहे. मात्र आता इथल्या सरकारनं शुक्रवारची नमाज अदा न करणाऱ्या लोकांना थेट धमकीच दिली आहे, ज्यावरून इथं मोठा वाद उफाळून आलाय. मलेशियातल्या तेरंगानू राज्यात ठोस कारणाशिवाय जे लोक नमाज अदा करणार नाहीत त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. नव्या नियमानुसार नमाज अदा न करणाऱ्यांना गुन्हेगार ठरवण्यात येईल. दोन वर्षांचा कारावास किंवा तीन हजार रिंगिट म्हणजे जवळपास बासष्ट हजार रुपयांचा दंड भरावा लागेल. परिस्थितीनुरूप दोन्हीही शिक्षा दिल्या जाऊ शकतात. गेल्या आठवड्यातच हा नवीन नियम लागू करण्यात आलाय. सत्तारूढ पॅन मलेशियाई इस्लामिक पार्टीनं ही घोषणा केली आहे. लोकांना नियमांची आठवण करून देण्यासाठी जागोजागी बोर्डही लावण्यात येणार आहेत. याआधी सलग तीन शुक्रवारी जे लोक नमाज अदा करणार नाहीत त्यांना सहा महिन्यांपर्यंत कारावास किंवा वीस हजार रुपयांपर्यंतचा दंड होता. मात्र आता शिक्षेचं स्वरूप कडक करण्यात आलंय. तेरेंगानू प्रांताच्या सरकारनं घेतलेल्या या निर्णयावरून मलेशियात वादळ उसळलंय. ह्युमन राईट्स अँड लेबरनं हा कायदा म्हणजे लोकांच्या स्वातंत्र्यावर घाला असून इस्लामच्या बदनामीचं षडयंत्र असल्याचा आरोप केलाय. या कायद्याच्या माध्यमातून तेरंगानूचे अधिकारी आपल्या पदाचा दुरुपयोग करतायत. यात पंतप्रधानांनी मध्यस्थी करावी आणि कायदा मागे घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. शुक्रवारच्या नमाजीवरून सर्वात आधी मलेशियात दोन हजार एक मध्ये कायदा लागू करण्यात आला. दोन हजार सोळा मध्ये संशोधन करून कायद्यात नवे बदल करण्यात आले. त्यानुसार रमझानचा सन्मान न राखणं, सार्वजनिक ठिकाणी महिलांना त्रास देणं अशा गुन्ह्यांसाठी शिक्षेचे नियम कडक करण्यात आले. मात्र आता पुन्हा एकदा शरियाचा हवाला देऊन कठोर नियम बनवण्यात आले. मलेशियाची लोकसंख्या जवळपास साडेतीन कोटी इतकी आहे. त्यातील दोन तृतीयांश लोकसंख्या मुस्लिम आहे. आता या नव्या नियमावरून मलेशियात उठलेलं वादळ तिथलं सरकार कसं शमवणार हेच पाहायचंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.